पहलवान स्मित धोंडे जे की पुण्याचा आहे, निखिल सोबत कुस्ती असणार आहे आणि लहान मुलांची प्रेक्षणीय कुस्ती असणार आहे.
कुस्तीला सुरुवात होते. एक भान्या वाघ आणि एक चपळ चित्ता अशी सलामी होते.
ती मोठी कुस्ती झाली असती तर सोडून द्या.
आणि धैर्यशील भैया गायकवाड यांच्या निवेदक यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस.
चला बाजूला बाजूला सगळ्यांना फिरते घ्या.
स्मित पहलवान विरुद्ध निखिल माने.
आखाड्यात ज्यांचं काम आहे त्यांनीच थांबावं. कुस्ती चालू झाली. शिवम डाणे सॉरी निखिल माने आणि सुमित धोंडे अशी कुस्ती लागलेली आहे.
स्मित स्मित धोंडे पलीकडला आणि अलीकडला निखिल माने.
गावचा इनाम तीन हजार रुपये. गावचा इनाम तीन हजार रुपये. तीन हजार रुपये इनाम कुस्तीला.
खरंच टाळ्या वाजवा.
कुस्ती चालू झालेली आहे.
टाळ्या वाजवून लहान मुलांचं स्वागत करा. दोन्ही पैलवान अतिशय उत्कृष्ट आहे.
मध्ये करा, चला मध्ये या.
या उद्याचं भवितव्य आपलं गाठणार आहे अशा या दोन्ही पैलवान.
कुस्ती चालू आहे. शिवम
प्रेक्षणीय कुस्ती म्हणून घेतलेली आहे ही कुस्ती.
निखिल माने आणि सुमित अशी कुस्ती लागलेली आहे. तगडी कुस्ती आहे.
या बारक्या कुस्ती करता गोविंदराव गलांडे यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस देण्यात आलेले. काबीर शेख शंभर रुपये, मोरेश्वर चांदरे शंभर रुपये, आप्पा गलांडे शंभर रुपये, पाचशे रुपये. आप्पा गलांडे यांच्याकडून पाचशे रुपये, शिवाजी चांदरे यांच्याकडून पाचशे रुपये, गोविंदा त्यातून पाचशे रुपये, कृणाल कृणाल विठ्ठल गलांडे शंभर रुपये, विक्रम गलांडे यांचे पाचशे रुपये,
बऱ्याचदा निखिल बद्दल बोललं जातंय की लहान पहलवानासोबत कुस्ती असतात.
अमोल चांदरे यांच्याकडून दोनशे रुपये.
आज मोठा पहलवान आहे, फक्त की इंजुरी होऊ नये ह्या गोष्टीची काळजी घेतलं पाहिजे.
बघा, लक्ष द्या, लक्ष द्या. कमलेश गलांडे यांचे शंभर रुपये, पाचशे रुपये.
चांगली कुस्ती होणार आहे. तसा वजनानं जास्त पहलवान आहे.
कदीर शेख यांचे शंभर रुपये,
सुमितने कब्जा घेतलेला आहे.
निखिल चांदरे यांच्याकडून दोनशे रुपये, याला तीनशे रुपये परत. सुनील जगताप शंभर रुपये.
एकेरी का एकेरी का चालवण्याचा प्रयत्न होता.
टाळ्या वाजवा कुस्तीसाठी.
डीजे लावा, डीजे डीजे वाजवा, डीजे वाजवा. उमेश शिवाजी रुपये,
ह्याला चांगलं गाणं लाव म्हणेल ना, त्या टायमातच काहीतरी घोटाळा करतो.
गाणं नको म्हणा,
अरे बजरंग बली लाव.
ए लक्ष असू द्या, पण
आप्पा याचे पैसे कापायचे का?
नाता
रोहन गलांडे शंभर रुपये, नितीन शिंदे नितीन शिंदे शंभर रुपये.
हातपायाकडे लक्ष असू द्या वस्ताद, हातपायाकडे लक्ष असू द्या.
पैलवानाचे लाव की.
चला वस्ताद लोक फिरता घ्या, पैलवानांना दिसत नाही.
फक्त हातपायाकडे लक्ष असू द्या.
दामोदर ठाकूर यांच्याकडून दोनशे रुपये, नारायण भाऊ गलांडे यांच्याकडून पाचशे रुपये.
थांब थांब देतो.
बघा लक्ष द्या, कुस्तीवर लक्ष द्या. पंचांनी फिरता घ्या, आखाड्यात गर्दी करू नका, पंचांनी फिरता घ्या.
मग हे बंद केलं काय?
दीपक जगदाळे यांच्याकडून शंभर रुपये, देवदास अप्पा गलांडे यांच्याकडून दोनशे रुपये.
झालेला आहे, परंतु वजनानं खूप मोठा पहलवान आहे आणि तेवढ्याच धाडसानं निखिल कुस्ती खेळलेला आहे.
विजय झाला, जिंकली माने विजय मिळाला, एवढं सोपं नाही. निखिल
हार जीत होत असते, त्यामुळं विजेत्या पहलवानाचा कौतुक केलं पाहिजे व तेवढ्याच धाडसानं खेळणाऱ्या पहलवानाचं निखिलचं पण या ठिकाणी कौतुक आहे.
ए हरी, निखिल कभी खुशी कभी गम होत असतोय. विजय पराभव होत असतोय. विजयाने होणार जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही.
मोठा असून सुद्धा लढला तो महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचदा लोकांची प्रतिक्रिया असते की निखिल लहान मुलाबरोबर खेळतो, परंतु आज चांगल्या मोठ्या पहलवानाबरोबर खेळला
चला इनाम द्या.
अभिषेक गलांडे यांच्याकडून शंभर रुपये.
आणि दोघांचे कौतुक आहे.
चला पुढची कुस्ती.